काय रे बाळाला एक गाई हा तिसरा काय करणार ते आता नको वाटते हो बाहेर गेलं, बाहेर गेला आता नको वाटते. अगोदर तुम्ही लक्ष ठेवा.
60 किलो.
60 किलो पुरुष कुमार गट, रोहित सौरभ मुरगुड रेड कॉस्ट्यूममध्ये, पार्थ कांबळे दिन्नेली ब्ल्यू कॉस्ट्यूममध्ये, Tanishq Kamble Khadkewada red costume, Vishwajit Jadhav Honale blue costume, Rishikesh Delekar Murgud red costume, Rohit Torkar Dadyache Vadgaon blue costume, Ranveer Patil Gokul Shirgaon red, Shubham Magdum Sidnerli blue costume. तयार राहा.
37 किलो. तयार राहा. 37 किलो.
यस, तो आपके साथ आएंगे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड ऋषिकेश पाटील दिंडनेर्ली विजयी. Parth Patil Kalamba red, Pawan Waghmode Gorambe blue. 37 kilo Prasad Lohar Khebode red, Shubham Chougule Khebode blue. Shubham Jathar Bange red, Viraj Turambe Sake blue. तयार राहा. Vaishnav Waghmode Talandge red, Sarthak Mali Daryache Vadgaon blue. 37 Vedant Patil Kandalgaon red, Soham Dongale Shendur blue. कुस्ती समाप्त.
पाठीमाग पाय घेतली माझ्यावर ते बघा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू पवन वाघमोडे घोरंबे विजयी.
काय नंतर मग पॅशो द्यायला काय आता
37 किलो. चला
ही कुस्ती राखाय पाहिजे होती फायनल.
रामदास
स्कोर आहे 2-2, रेड 2 ब्ल्यू 2, 2-2 स्कोर आहे.
दत्ताकडे
अर्धा मिनिटाची विश्रांती आहे. अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती.
पुकारले. प्रसाद शुभम.
कुस्तीकडे बघा, कुस्ती बघा. कोणचे
ओके ओके, चालेल, सोडा.
आता नाही, आता पुश कुठं अरे दंगा करू नको एवढं, कुस्तीत बोल ना जरा.
टेक्निकल सुपॅरिटी. संपलेल्या कुस्तीमध्ये
सामान एवढं मोठं ना आरडायचं.
प्रसाद लोहार खेबोडे रेड विजयी. शुभम जठार बाणगे रेड, विराज तुरंबे साखे ब्लू.
60 किलो वजन गट कुमार गट पुरुष आखाडा नंबर 1 वरती सुरू होतोय. जोड्या लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आखाडा नंबर 2 वरनं 60 किलो पुकारा आखाडा नंबर 1 वर सुरू झालेला आहे.
कुस्ती समाप्त.
हे बा, आता जी मगाशी पोझिशन झाली, परत जर तशी पोझिशन केली क्वेश्चन विरोधी पॉइंट जाणार, क्वेश्चन विरोधी पॉइंट जाणार.
शुभम जठार बाणगे रेड.
पळायचं नाही डावातनं, कुस्ती करा, डावातनं पळायचं नाही.
ठीक आहे. Vaishnav Waghmode Talandge red.
International दोन्ही मुली लढतायत या ठिकाणी. आणि दोन्ही खेळाडूंचं अभिनंदन आहे. टाळ्या वाजवून दोन्ही पैलवानांचं अभिनंदन करूया.
Open up.
आणि संपलेल्या अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये
टेक्निकल सुपॅरिटी संपलेल्या कुस्तीमध्ये वेदांत
ब्ल्यू कॉस्ट्यूम ऋतुजा गुरु पाचगाव प्रथम क्रमांक आणि रिया ढेंगे बाणगे द्वितीय क्रमांक.
ब्ल्यू ना सर?
पुरुष पुकारले ना सर.
सार्थक.